विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. M P S C booster आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आपण जर चॅनल नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे सर्व व्हिडिओ पाहता येतील. तर आज आपण बघणार आहे की राज्यसेवेच्या जी जागा आहेत त्या वाढून चार सत्याहत्तर झालेल्या आहेत. तर अनेकांचे मेसेज वगैरे येत आहेत की तेवीसच्या जागा आणि ह्या वाढलेल्या जागा यांची तुलना काय, म्हणजे प्रत्येक कॅटेगरीमध्ये जनरल मेल असतील किंवा O B C male, S E B C male, E W S male यांच्या या वर्षी जागा, जुन्या जागा, तर जागांमध्ये जे काही वाढ झाली आहे ती तुलना आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर नवीन जागा वाढणार आहेत का आणि इतर थोड्याफार मेन्सच्या संबंधित गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा. आपल्या Telegram channel M P S C booster त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, ती देखील तुम्ही जॉईन करा. तुम्हाला परीक्षेच्या तयारीमध्ये योग्य मार्गदर्शन आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. तसंच आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण राज्यसेवा मुख्यच्या दृष्टिकोनातून काही बॅचेस पण घेतोय, त्या पण तुम्ही पहा, आवडल्यास जॉईन करा. तर आता जर आपण पाहिलं दोन हजार चोवीस ही जाहिरात आहे आपली, त्याच्यामध्ये जागा वाढून ओपन ओपन मेल जे आहेत त्या जागा वाढून आता अठ्ठ्याहत्तर झालेत. ओपन मेलच्या अठ्ठ्याहत्तर जागा झालेत. ई डब्ल्यू एस मेल पस्तीस जागा आहेत, S E B C male तेहतीस जागा, एस ई बी सी हा ही कॅटेगरी आता नवीन आली, ओबीसी मेल पासष्ट जागा या दोन हजार चोवीसच्या जाहिरातीमध्ये आहेत. तेवीस मध्ये किती होत्या? एकूण तीनशे तीन जागा जाहिरात होती तेवीसची. ओपन मेलच्या चौऱ्याऐंशी जागा होत्या, ई डब्ल्यू एस मेलच्या एकोणीस होत्या, ओबीसी मेलच्या सदोतीस होत्या तेवीस मध्ये. तर जागांची जर आपण तुलना केली तर तीनशे तीन त्यावेळेस आणि इकडे चारशे सत्याहत्तर आहेत. ओपनला त्यावेळेस मेलला चौऱ्याऐंशी होत्या, यावेळेस अठ्ठ्याहत्तरला. म्हणजे इथं एक मोठी गोष्ट दिसते की ओपन मेलच्या जागा चोवीस मध्ये कमी आहेत तेवीस पेक्षा. त्यामुळं ओपन मेलचा जो कट ऑफ असणार आहे तो तेवीस पेक्षा जागा कमी असल्यामुळे थोडासा मागच्या वर्षीपेक्षा जास्त लागू शकतो. यामध्ये फायनल कीचा पण एक फॅक्टर मोठा रोल प्ले करणार आहे. फायनल की मध्ये तीन प्रश्नामध्ये जे बदल झाले त्याचा पण परिणाम होताना आपल्याला दिसणार आहे, ते आपण बघूया थोडक्यात नंतर. ई डब्ल्यू एस मध्ये एकोणीस जागा होत्या, आता ई डब्ल्यू एस मध्ये पस्तीस जागा आहेत, म्हणजे ई डब्ल्यू एस मेलच्या जागा वेळेस वाढलेली दिसतात. S E B C male या तेहतीस जागा आहेत ज्या आधी नव्हत्या. एस ई बी सी ही नवीन कॅटेगरी आहे. ओबीसी मेल सदोतीस जागा आहेत आणि इकडं चोवीस मध्ये ओबीसी मेल पासष्ट जागा आहेत, म्हणजे ओबीसीच्या जागा जास्त आहेत चोवीस मध्ये. आणि जर मला मेसेज करतात की ओबीसीचा कट ऑफ किती लागेल किंवा काय, मी म्हणतो की कमी लागेल ओपन पेक्षा, परंतु आजचा आजपर्यंत इतिहास पाहता ओपन आणि ओबीसीचा कट ऑफ जवळपास सारखाच लागतो, परंतु यावेळेस जागांचा फरक मोठा आहे. सदोतीस जागा इकडे आहेत आणि सदोतीस जागा मागच्या वर्षी होत्या ओबीसीला, यावेळेस पासष्ट जागा आहेत. आणि मागच्या वेळेस ओपनच्या जवळपास निम्म्याच जागा होत्या ओबीसीच्या, निम्म्यापेक्षा कमीच जागा होत्या सदोतीस. पण इकडे जर पाहिलं आपण ओपन मेल अठ्ठ्याहत्तर आणि ओबीसी पासष्ट, म्हणजे जवळपास एक दहा बारा जागांनीच कमी आहे, म्हणजे खूप जागा आहेत, पासष्ट म्हणजे खूप जागा झाल्या. त्यामुळं ओबीसी मेलचा कट ऑफ निश्चित ओपनपेक्षा कमी लागेल तर म्हणजे आपण खात्री म्हणू शकतो. एसईबीसी मेल तेहतीस जागा आहेत, ही नवीनच कॅटेगरी आहे, हा सेपरेट प्रवर्ग आहे, फक्त एसईबीसी असेल. त्यामुळे इथं पण मला असं शक्यता वाटते की ओपनपेक्षा थोडंसं मेरिट खाली येताना दिसेल. इथं ईडब्ल्यू एस मेल पस्तीस जागा आहेत, ईडब्ल्यू एस ला मागच्या वेळेस एकोणीस होते, यावेळेस पस्तीस म्हणजे जागा जास्त आहेत यावेळेस, जवळपास डबल जागा म्हणू शकतो आपण, एकोणीस आणि पस्तीस, दोन तीन जागा कमी आहेत दुपटीला. तर ईडब्ल्यू एस मेल पस्तीस आहे, त्यामुळे ईडब्ल्यू एसचा कट ऑफ ओपन पेक्षा कमी लागेल. त्यानंतर ओपनचा जर आपण विचार केला, मग म्हणलं की तीन प्रश्नांमध्ये बदल झाले होते, तर काहींचे मार्क्स जे आहेत ते कमी झालेत, म्हणजे त्यांची दोन प्रश्न चुकीच झाले किंवा एक प्रश्न चुकला जो आधी बरोबर होता, मग इथं थेट अडीच मार्क कमी झाले, पाच मार्क कमी झाले, काहींची वाढलेत पण पण शक्यतो ज्यांचे मार्क आधी थोडे कमी होते ना तर त्यांचे वाढताना दिसले आहेत मला, आणि ज्यांचे जरा जास्त मार्क होते त्यांचे थोडेसे कमी होताना दिसतात. आणि काही जणांना नो चेंज पण झाले, म्हणजे फारसं त्यांना काही फरक पण नाही पडला, पण शक्यतो ज्यांचे जास्त मार्क होते त्यांचे वाढलेत असं फारसं काही कानावर आलं नाही, ही एक गोष्ट आहे. त्यानंतर एकूण इथे तीनशे तीन जागा आहे, तिकडं चार सत्याहत्तर जागा आहे. त्यामुळं जागा जरी इथे जास्त असल्या, फक्त प्रॉब्लेम काय ओपन मेलचा, ओपन मेलला जागा इथं टोटल जागा जरी जास्त असल्या चोवीसला तरी ओपन मेल जागा कमी असल्यामुळं इथं कट ऑफ थोडासा ओपनचा वाढता आपल्याला दिसेल. आणि इतर कॅटेगरींचा मागच्या वेळेस थोडा जास्त असू शकतो, नक्की काही सांगता येत नाही जोवर कट ऑफ लागत नाही तोवर, परंतु जागा जास्त आहे त्यावेळेस. पण काहींचं असं म्हणणं आहे की थोडेसे मागच्या वेळेसपेक्षा प्रत्येकामध्ये दोन चार मार्कची इम्प्रुव्हमेंट झालेली आहे, अनेकांमध्ये मार्क वाढ होताना थोडेसे दिसलेले आहेत, त्यामुळं कट ऑफ मागच्या वेळेसपेक्षा थोडासा जास्त लागण्याची शक्यता आहे. ही गोष्ट झाली. आणि आता दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो की जागा वाढ अजून होतील का, का ह्याच राहणार आहेत, जागा वाढ शक्यता आहे का काय, असं अनेक जण विचारतायत. तर इथे जर आपण आज ज्या आयोगाचं नोटिफिकेशन आलंय त्याची हेडलाईन जर पाहिली तर इथे शेवटी final word, final final post असं आयोगाने लिहिलेलं आहे. तर मला वाटतं की हे अंतिम आहे. यात तर आता सहजासहजी जागा वाढ म्हणजे आयोगाकडे तर आता जागा ह्या अंतिमच असं गेलेल्या असाव्यात असं शक्यता आहे, त्यामुळे आयोगाने इथं फायनल लिहिलेलं आहे. जर सरकारने पाठवल्या सांगितलं असेल तर तो घेईल, परंतु तशी शक्यता आता शक्यतो नाही दिसत, कारण इथं फायनल वर्ड आलाय, त्यामुळं असं वाटतं की हे फायनल आहे. आणि अजून एक गोष्ट, अनेक जण मेसेज करतायत की निकाल जो आहे तो उद्या लागेल किंवा नेक्स्ट वीक मध्ये लागेल, त्यामुळे थोडंसं काहींना याचं दडपण आलं की बाबा कसं होईल काय होईल, एक प्रेशर आल्यासारखं अनेकांची सिच्युएशन झाली आणि ते नॉर्मल आहे. निकालाच्या दोन चार दिवस आधी सगळ्यांना तसं वाटतं आणि निकाल कधी पण लागू शकतो असे मेसेजेस आपण पाहतो, त्यामुळे दबाव दडपण आपल्यावरती वाढतं. पण एक गोष्ट स्वतःला सांगायची की अशी कुठली जरी सिच्युएशन आली ती मी फेस करेन, त्यामुळे काही त्याचा दडपण घेऊन स्वतःवरती काही नकारात्मक परिणाम होऊ देऊ नका. जे तुम्ही आता करत आहात ते कंटिन्यू करा अभ्यास वगैरे. निकाल आयोग काही उद्याही लावू शकतो किंवा पुढच्याही आठवड्यात लावू शकतो किंवा अजून त्याच्या पुढे दोन चार दिवस घेऊ पण शकतो. काही आयोगाचं काही सांगता येत नाही, जोवर ते गोष्टी येत नाही. आता आज ही नवीन ऍडव्हर्टाईज येणार हे कोणालाच माहित नव्हतं, अचानक आली नवीन जागा वाढलेली, अचानक गोष्टी होतात. त्यामुळं वाट बघत बसण्यामध्ये वेळ वाया घालू नका, मेन्सची चांगली तयारी करा. आणि कट ऑफ वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आता थोड्या दिवसात कळेल, कारण नक्की कोणी एक्झॅक्ट सांगू शकणार नाही. फक्त एक जस्ट अनेकांचे मेसेजेस येत होते म्हणून मी हा व्हिडिओ बनवला की जागांचं कसं काय, अंतिम आहेत का काय, किंवा कॅटेगरीचे माझे मार्क एवढे आहेत आणि ओपनचा आणि आमचा कट ऑफ सारखाच लागतो, मग मी पास होईल का नाही, असे खूप मेसेज मला आले म्हणून मी मुद्दाम बनवला. आधी पण आपण ही गोष्ट सांगितली होती की कॅटेगरी जागा तुलनेने जास्त आहेत ओपनपेक्षा, त्यामुळं मला पर्सनली वाटतं की कट ऑफ कॅटेगरीचा थोडा कमी लागेल. आता काय होईल ते आयोगच ठरवेल, पण एक इनिशियल अंदाज, कारण तुम्ही अभ्यास करत राहायला पाहिजे ही गोष्ट मला सांगायची आहे. त्यामुळं अभ्यास करत राहा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.